नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव Rajvaibhavi Deshmukh. मी तुमच्यासाठी असे पाच ब्लाउजेस ब्रोकेडचे जे की तुम्ही कुठल्याही काठापदराच्या साडीवर किंवा टिश्यू साडी असू द्या, कुठल्याही साड्या साडीवर मॅच करून एक सुंदर असा आपल्याला लुक देऊ शकतो. You must have these five brocade blouses. चला तर मग बघूया ती कोणकोणती ब्लाउजेस आहेत. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच न सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला तर मग फर्स्टली माझ्याकडे जे आहे ते डार्क असा एक मरून कलर आहे, जे की हे ब्लाऊज मला गोल्डन अशी एक साडी, कुठलीही गोल्डन असू द्या, सिम्पलवाली गोल्डन, जेव्हा आपण एखाद्या बड्डे पार्टीला किंवा एक छोटंसं नाईटचं फंक्शन आहे तेव्हा आपल्याला काय घालू काय घालू, तर आपल्याकडे जेव्हा गोल्डन कलरची एखादी साडी आहे टिश्यूमध्ये किंवा एक सिम्पलवाली प्लेन गोल्डन किंवा टिश्यू गोल्डन, मग त्याच्यावर आपण हा ब्लाऊज जर वेअर केला तर एक आपल्याला एक वेगळाच असा लुक बघू शकता. मी या ब्लाऊजला एक छोटंसं बटन केलेलं आहे फुल स्लीव्ज, आणि हा ब्लाऊज माझा one of the my favourite blouse आहे. मला हा ब्लाऊज खूपच आवडतो आणि मला एक सुंदर असा ह्या ब्लाऊजमुळे म्हणजे लुक येतो आणि एक कॉन्फिडन्स जो असतो. कधीही बघा आपण एखादं काय काय घातलंय आणि आपण त्याच्यामध्ये किती कम्फर्टेबल आहे याच्यावर आपण म्हणजे मला तर असं वाटतं की आपलं सर्व आहे. एखादी आणि ब्लाऊज जर एक व्यवस्थित फिटिंग स्टिचिंग वगैरे असेल ब्लाऊजची तर कम्फर्टेबल म्हणजे वाटणारच ना. म्हणून त्यामुळे पहिली आपण कधीही साडी असू द्या, कुठलीही काटापदराची असू द्या किंवा काही कोणतीही साडी असू द्या, डिझायनर असू द्या, काठापदराची असू द्या, सिल्क, तुम्ही चूज म्हणजे ब्लाऊज जेव्हा स्टिचिंग करता पूर्णतः ब्लाऊजवरच सर्व असते. त्यामुळं ब्लाऊज स्टिचिंग करताना असं परफेक्टली ब्लाऊज आपल्या म्हणजे फिटिंगमध्ये बसला पाहिजे, त्यामुळे एक वेगळाच लुक येतो. सेकंड मला असं म्हणता येईल की प्रत्येक स्त्रीकडे तो ब्लाऊज असतोच असा. सेकंड म्हणजे ग्रीन, जो की आपल्याकडे कॉमनली ग्रीन कलर असतोच. ग्रीन म्हणजे मी असं सांगेन ग्रीन ब्रोकेट ह्यामध्ये एक छोटे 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 तुम्ही प्रत्येक ब्रोकेटच्या ब्लाऊजमध्ये बघा की तुम्हाला गोल्डन कलरचं एक छोटं छोटं असं दिसणारच. कारण का तर गोल्डन प्रत्येक साडीमध्ये कुठंतरी काठापदराच्या साडीमध्ये गोल्डन असतंच. जेव्हा आपल्याकडे एखादी शिफॉन साडी आहे प्रिंटेड आणि त्याच्यावर असे फ्लावर्स आहेत, सगळ्या कलर कलर कलरचे फ्लावर्स आहेत, मग आपल्याला दररोजचं आपलं तेच तेच ब्लाऊज घालून आपल्याला असं वेगळा काहीतरी लुक द्यायचा असेल तेव्हा तुम्ही हे ब्रोकेटचं ब्लाऊज घालून एक स्टाईल असा लुक आपण देऊ शकतो. किंवा तुमच्याकडे डार्क पिंक कलरची साडी आहे बांधणीची आणि तुम्हाला असं वाटते की काय घालावं, ब्लाऊज कोणता त्या साडीवर घालावा, तर हे एक मला असं वाटेल की हा पॅरोट कलरचा जो ब्लाऊज आहे ना तो खूपच छान दिसेल. आणि थर्ड नंबर म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की हा पण म्हणजे सुंदर असा ब्लाऊज आहे. पाहू शकता, हा आहे ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आणि या ब्लाऊजमध्ये एक त्यामध्ये पण बघा गोल्डन आहेच, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजमध्ये एक गोल्डन गोल्डन असा एक हे आहेच, त्यामुळे साडीला एक गोल्डन. आणि याच्यामध्ये मी एक छोटीशी पायपिंग केली आहे गोल्डन कलरची आणि हे जे हुक्स आहेत हे बॅकला केलेत मी, त्यामुळे एक छान असा लुक येतो. मी यावर एक ल मी खूप म्हणजे खूप हा ब्लाऊज वापरलेला आहे. आणि लव्हेंडर कलरची जर आपल्याकडे साडी असेल त्यामध्ये किंवा ब्ल्यूमध्ये थोडासा लाईट शेड असेल आणि डार्क शेडचं ब्लाऊज असं जर कॉम्बिनेशन केलं तर खूपच छान दिसेल असं डार्क अँड लाईट शेड. म्हणजे आपण जेव्हा कुठल्या प्रोग्रामला जातो त्याच्यातला ब्ल्यूमधला डार्क शेड घातला आणि ब्ल्यूमधला लाईट शेड घातला आणि डार्क कलरचा ब्लाऊज जर घातला, खूप छान असा लुक देईल हा. मी तर असं म्हणेन की मी ही सिल्वर साडी आहे ना तिच्यावर पण बऱ्यापैकी खूप वेळा सिल्वर कलरच्या साड्यांवर पण मी हे केलेलं आहे आणि त्या तेव्हा पण खूपच छान मला असं लुक दिलेला आहे या ब्लाऊजमुळे. आणि फिफ्थ म्हणजे म्हणता येईल असं की हे ब्लाऊज आपल्याकडे असलंच पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की ह्यामध्ये रेड कसं काय नाही, किंवा रेड मोस्टली म्हणजे कॉमनली सगळ्या स्त्रियांकडे रेड कलरचं ब्लाऊज असतंच, पण जेव्हा हे येलो असा <coughs> मी याला असं येलो याच्यात पण पाहू शकता गोल्डन एक छोटीशी याची प्रिंट जरा वेगळी आहे. आणि हे बघा ब्लाऊज किती सुंदर आहे, तर छान असं ब्लाऊज आहे. आणि जो की मला असं वाटेल की अबोली कलरच्या म्हणजे बेबी पिंक कलरच्या साड्या किंवा रेड कलरची साडी, रेड कलरच्या साडीवर पण हा अगदी सुंदर असा, जिचे की काठ गोल्डन आहेत आणि पूर्ण रेड साडी आहे, काय सुंदर असा ही लुक देते. आणि मी अशी एक छानसं बॅकला मस्तच असं हे केलेलं आहे, त्यामुळे एक ते वेगळाच लुक देतो. अशाच नवनवीन प्रकारची तुम्हाला जर माझ्या आणि फोर्थ नंबरला म्हणजे हा आहे आपला गोल्डन कलरचा, जो की अतिशय असा म्हणजे गोल्डन मोस्टली सर्व स्त्रियांकडे असतोच हा कलर. पाहू शकता गोल्डनमध्ये मी एक डोर अशी बनवलेली आहे आणि सिम्पल असं आहे, कारण ऑलरेडी याच्या याच्यावर खूप असं हेवी वर्क आहे, त्यामुळे मी जास्त काही याच्या बाबतीत केले नाही. एक सिम्पल असा एक ठेवलेला आहे. आणि याच्यावर कोणती साडी घालायची म्हणलं तर कुठल्याही कलरच्या, ऑरेंज असू द्या, पिंक असू द्या, ग्रीन असू द्या, कुठल्याही साडीवर हा गोल्डन असा ब्लाऊज आहे की तुम्ही कुठल्याही साडीवर घाला, ते एक वेगळंच छान. आणि मी ब्लॅक कलरच्या साडीवर बऱ्यापैकी हा ब्लाऊज वापरलेला आहे. ब्लॅक कलरची डार्क अशी साडी, त्याच्यामध्ये गोल्डन कलरचे छोटे छोटे असं एक काय म्हणतात बुट्टी असेल असेल. आणि जर वाटत असेल की ब्लॅकच कसा ब्लाऊज, पूर्ण ब्लॅकच दिसेल असं जर आपल्याला कधी वाटत असेल ब्लॅक कॉटनची साडी, तर हा गोल्डन एक बेस्ट ऑप्शन राहील त्याच्यासाठी. असं एक छान असा लुक येईल ह्या गोल्डनमुळे. आणि गोल्डन तर प्रत्येक स्त्रीकडे असतोच, त्याच्यामुळं ते तर काय विषयच येत नाही आहे.